नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्त अशी ढोकळा इडली दाखवलेली आहे. छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे आतून, एकदम स्पंजी अशा आपल्या इडल्या झालेल्या आहेत. छान असं मी डेकोरेट केले, वरून गोड पाण्याची फोडणी दिली, पुन्हा वरून खोबरं कोथिंबीर घालून मस्तपैकी इडली आपली तयार आहे. त्याच्यानंतर आज मी आपल्याला ढोकळा केकसुद्धा बनवलेला आहे, तोसुद्धा दाखवते. बघा, मस्त असा हार्ट शेपचा आपला ढोकळा केकसुद्धा तयार आहे, तोसुद्धा छान असा सजवला आहे कोथिंबीर वगैरे घालून. तर आता आपली ही ढोकळा इडली आणि ढोकळा केक कसा बनवायचा ते बघूयात. आपण एकंदरीत 5 माणसांसाठी हा नाश्ता होऊ शकतो इतका आहे. तर एक वाटी इतकं मी गच्च भरून पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला 5 जणांसाठी आरामात नाश्ता होईल. तर हे पीठ जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड घालायचं आहे. तर मी इथे बघा अर्धा चमचा इतकं सिट्रिक ॲसिड घेतलं आहे. जर ते नसेल आपल्याकडे तर लिंबाचा रस घेतला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीचं आपलं हे सिट्रिक ॲसिड वाण्याच्या दुकानामध्ये सहज मिळतं. त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची, तर हळद थोडी कमी वापरले. त्यानंतर 1 चमचा साखर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 2 चमचे तेल घालायचं आहे आपल्याला. त्याने आपला ढोकळा छान असं मस्त ऑइली होतं, म्हणजे घशाला खाताना असा कोरडा लागत नाही, छान होतो. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या बॅटरसाठी मला मी ज्या वाटीच्या मापाने पीठ घेतलं त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे. तर व्यवस्थित चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपलं बॅटर. पाणी जे आहे ते थोडं थोडं करून घालायचं, नाहीतर आपलं बॅटर एकदम पातळ होऊ शकतो. त्यानंतर इथे मी रवी घेतलेला आहे. तर आपल्याला बॅटर जे आहे आपलं ते व्यवस्थित चांगलं घुसळून घ्यायचं आहे. अजिबात कुठेही आपल्याला गुठळी ठेवायची नाही त्याच्यामध्ये. तर बॅटर बघा आपलं तयार झालेलं आहे, मस्तपैकी त्याला घुसळून घेतलं आहे आणि आता आपल्याला त्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते चमच्याने, बघा इतकं पातळ असं आपलं हे बॅटर पाहिजे आपल्याला. तर आता आपण ह्याला झाकून ठेवूयात, तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 4 चमचे इतकी साखर घेतलेली आहे. आपलं जे गोड पाणी असतं ढोकळ्यासाठी आपल्याला लागतं ते पाणी तयार करून घेऊयात. तर पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. साखर आहे ती चांगली विरघळवून घ्यायची त्यातली. तर इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं आहे. त्यानंतर इथे तडक्याचं भांडं ठेवलं, तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घातलं आहे, राई घातलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता घातला आहे, नंतर वरून मिरची घातलेली आहे. चांगली मिरची वगैरे तडतडल्या होती आपल्या पाण्यामध्ये जी आहे ती फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर मस्तपैकी असं आपलं गोड पाणीसुद्धा बघा तयार झालेलं आहे.
तर आता पाणी वगैरे तयार झालेलं आहे. तर आपण आता ढोकळा इडली करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इडलीची भांडीसुद्धा तयार करून घ्यायची आहेत आधी. तर इथे मी इडलीची भांडी घेतलेली आहेत. त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या इडल्या ज्या आहेत त्या सहजपणे निघाल्या जातील. तर इथे मी भांड्याला तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाणीसुद्धा वाफवत ठेवायचं आहे. तर इथे मी ह्या ग्लासाच्या मापाने 1.5 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला आधीच उकळी काढायला ठेवायचं आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यानंतर आपल्या बॅटरलासुद्धा 10 मिनटं झालेली आहेत. 10 मिनटानंतर आता आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे आपले ढोकळा इडली बनवण्यासाठी. एकदा चमचा फिरवून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये इनो घालायचं आहे. तर इथे बघा मी इनो घेतलेला आहे, लेमन फ्लेवरचं घेतलं आहे. तर आता ते पूर्ण पॅकेट आपण वापरणार आहोत. तर इनो घालून घेतलं आहे आणि किंचित असं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं इनो जे आहे ते व्यवस्थित ॲक्टिव्ह होईल. तर इथे पाणी घातल्यानंतर आपल्या ही प्रोसेस जी आहे आपली जी इडली बनवण्याची ती पटापट करायची आहे, जास्त वेळ लावायचा नाही. तर इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे इनो जे आहे ते आपल्या बॅटरमध्ये. तर हे बघा आपलं बॅटर जे आहे ते मस्तपैकी असं फ्लफी झालेलं आहे. आपण ते मिक्स करतो इनो घातल्यानंतर ते आपल्याला फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं एकदम फ्लफी असं बॅटर आपलं हे इडली बनवण्यासाठी तयार आहे. बाकीची तर तयारी आपण करून घेतलेली आहे. पाणी वगैरे आधीच उकळत ठेवलेलं आहे आणि आपले जे इडलीचे भांडे आहेत त्यालासुद्धा तेल आधीच लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ते इडली बॅटरमध्ये आपलं जे आहे बॅटर ते सोडून घ्यायचं आहे. तर इथे पळीने आपण पटापट सोडून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ आपल्याला लावायचा नाही आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित असं पळीने सोडून घेतलेलं आहे. मस्त अशा इडल्या होतात आपल्या, तुम्ही करून बघा, खूप छान नाश्ता बनतो. मुलं तर आवडीनेच खातील, त्यांना काहीतरी वेगळं असं फार आवडतं. तर इथे बघा बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. पाण्यालासुद्धा एकदा चेक करून बघते, थोडे थोडे हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे पाण्याला आपल्या. तर आपल्या इडल्यासुद्धा मी घालून घेतल्यात भांड्यामध्ये. तर आता ठेवून देऊयात आतमध्ये आपल्या इडली मस्तपैकी इडली होण्यासाठी. ह्या इडलीच्या भांड्याची मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली होती शॉर्टमध्ये. मी ही इडली मेकर, त्याच्यामध्ये आपण इडलीसुद्धा करू शकतो, ढोकळासुद्धा करू शकतो, पुन्हा वडी मोदकसुद्धा आपण करू शकतो. हे भांडं खूप छान मिळतं. त्यानंतर इथे बघा मी हार्ट शेपचं टीन घेतलेलं आहे, त्यालासुद्धा तेल लावून घेतलं. आपलं जे उरलेलं बॅटर आहे ते आपण ह्या टीनमध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा मी बाजूला पाणी उकळत ठेवलेलं होतं. तर आपला जो टीन आहे तो सुद्धा आपण आता एका बाजूला वाफवायला ठेवणार आहोत. आपले जे इडली आणि आपला केक आहे ते आपल्याला 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. पहिला 5 मिनटं फास्ट गॅस, नंतर आपल्याला मीडियम गॅसवरती वाफवायचं 15 मिनटं. बघा मी तुम्हाला दाखवते टूथपिकने, तर अजिबात चिकटली नाही कुठे. याचा अर्थ आपल्या इडल्या मस्त अशा तयार झाल्यात. बघूनच कळतात की आपल्या इडल्या किती स्पॉन्जी झालेल्या आहेत. तर आता आपण इडली ज्या आपल्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात. तर इथे सुरीने किंवा चमच्याने वगैरे कशानेही तुम्ही काढून घेऊ शकता. अगदी सहजपणे निघतात त्या इडल्या आपल्या.
आणि खूप छान होतात. तर इथे मी तुम्हाला इडली बघा किती सहजपणे आपली इडली निघालेली आहे. मस्त अशी बघूनच दिसते की किती स्पंजी झालेली असेल इडली आपली. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या जे इडल्या आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. तर मस्तपैकी स्पंजी अशा आपल्या ढोकळा इडली तयार आहेत छानपैकी अशा खायला. तर सर्व इडल्या ज्या आहेत आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत आणि इडलीसुद्धा आपल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. आणि आपण जो ढोकळा केक ठेवलेला आहे त्याला 5 मिनटं बाकी आहेत, कारण तो ठेवेपर्यंत 5 मिनटं झाली होती. तर इथे बघा मी तुम्हाला इडली दाखवते, मस्तपैकी अशी मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे. त्यानंतर इथे मी केकसुद्धा काढून घेतलेला आहे, तोसुद्धा बघा किती स्पंजी दिसतोय. छान असा आपला केक तयार आहे. तर आता आपण ह्याच्यावरती फोडणी आपली जी तयार केलेली होती ती ओतून घेऊयात. तर इथे मस्तपैकी अशी आपली गोड अशी फोडणी आपण वरून ओतून घेऊयात. छान असं डेकोरेट करून घेऊयात आपल्या इडलीला, ढोकळा केकला. तर इथे बघा मस्तपैकी अशी आपली इडली बघा तयार आहे. छान असं वरून मी फोडणी ओतले, पुन्हा त्याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे, ओलं खोबरं घातलेलं आहे. खूप टेस्टी लागतात. तुम्ही पाहिजे तर पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर बाजूला आपला हा ढोकळा केकसुद्धा तयार आहे, मस्तपैकी हार्ट शेपचा आणि पोटभरीचा असा नाश्ता आहे, झटपट होतो, म्हणजे सगळेच आवडीने खातील. आता मुलांना सुट्ट्या आहेत, तर सुट्टीमध्ये आपण अशा प्रकारे मुलांना वेगळ्या पद्धतीने थोड्याशा आणि त्यांना आवडेल असा नाश्ता बनवून देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरी असलेल्या साहित्यामध्येच हा नाश्ता होतो, बाहेरून जास्त काही आपल्याला विकत आणायची सुद्धा गरज लागत नाही. आणि मुलांना आपण नाश्ता जो आहे ना आपला तो थोडासा वेगळ्या पद्धतीने काहीतरी करून दिला ना की मुलांना फार आवडतं आणि ते फार आवडीने खातात आणि सगळेच आवडीने खातील इतका टेस्टी नाश्ता आहे आपला. म्हणजे एक वाटीपासून आपण 5 माणसांना तरी होईल इतका आपला नाश्ता तयार झालेला आहे. मस्त असा झटपट नाश्ता तयार आहे. तुम्हाला आजची आपली ही ढोकळा इडली आणि ढोकळा केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.